सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र नवरात्री सुरू आहे, आज पंचमीचा दिवस सुद्धा झाला. तर नवरात्री देवीची ओटी भरायची असते. ती ओटी केव्हा भरावी, कोणी भरावी ओटी, कशी व कधी भरावी, कितव्या माळेला भरावी ओटी, ओटी भरताना मंत्र स्तोत्र काय बोलून देवीची ओटी भरावी आणि कोणी ओटी भरू नये, संपूर्ण माहिती सविस्तर पण थोडक्यात जाणून घ्यायची आहे. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आई माऊली उदो उदो बोलून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्त्रियांनीच देवी आईची ओटी का भरावी, तर जगाची उत्पत्ती करणारी जगतजननी आई अंबाबाई संपूर्ण विश्व हे स्त्रीमध्ये सामावलेलं आहे, म्हणून स्त्रियांनी जगतजननीची आई अंबाबाईची ओटी भरावी. हे सौभाग्य स्त्रियांना आपल्याला या विश्वाने दिलेलं आहे, म्हणून आपण स्त्रिया जगाच्या माऊलीची देवी आईची ओटी भरत असतो. एखादी स्त्री जेव्हा माहेरी जाते किंवा आपल्याकडे जरी कुणी स्त्री आपल्या घरी आली तरी आपण तिची ओटी भरूनच पाठवणी करतो किंवा आपण माहेरी जातो आपली आईसुद्धा आपली ओटी भरूनच पाठवणी करते. म्हणून आपल्या घरी नऊ दिवस घटी बसलेल्या किंवा चैत्र नवरात्रीत तुम्ही घट बसवत नसाल तरी पण आपल्या कुलदेवीचा आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात आपली कुलदेवी आपल्या घरात वास करत असते, म्हणून आपल्या कुलदेवी आईची ओटी भरायची आहे. ओटी आपल्याला नऊ दिवसाच्या आत म्हणजे घट उठवण्याची वेळ येण्यापूर्वीच रामनवमीच्या आधीच भरायची आहे. ओटी सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तीन दिवसात भरावी. तसं तर नऊ दिवस स्त्रियांनी देवी आईची ओटी भरणं खूप शुभ सौभाग्यवर्धक आहे. आपल्याकडे जरी घट बसवलेले असेल किंवा नसेल तरी पण आपण देवी मंदिरात नऊ दिवसात जेव्हा पण जातो देवी आईची ओटी भरतोच. नऊ दिवस ओटी भरणे अतिशय शुभ ठरते. आपण जेव्हा आपल्या घरातील कुलदेवीची ओटी भरतो तेव्हा आपण सप्तमी अष्टमीला भरणे योग्य असते. देवीची ओटी कोणी भरू नये, तर ज्या स्त्रिया गर्भवती आहे त्यांनी देवी आईची ओटी भरू नये. तुम्ही गर्भवती असाल तर देवी आईची ओटी या चैत्र नवरात्रीत भरू नका आणि शारदीय नवरात्रीत सुद्धा गर्भवती स्त्रियांनी ओटी भरू नये, कारण देवीनेच तुमची ओटी भरलेली आहे. तुमच्या ओटीत एक जीव जन्म घेत आहे. बाळ तुमच्या पोटात वाढत असताना तुम्ही पहिल्या महिन्यापासून ते डिलेवरी डिलेवरी होऊन सव्वा महिना होस्तोर देवी आईची ओटी भरू नये. देवी आईची काय कुणाचीच कुणाच स्त्रीची सुद्धा ओटी भरू नका, कारण तुमच्याच पोटात एक जीव वाढलेला वाढत आहे. देवी आईनी तुमची स्वतः ओटी भरलेली आहे, म्हणून तुम्ही कोणाचीच ओटी भरू नका, देवी आईची सुद्धा नको. म्हणून गर्भवती स्त्रियांनी नवरात्रीत देवी आईची ओटी भरू नका. ला नमस्कार करा तुम्ही देवी आईला, फूल हार काहीतरी नैवेद्य घेऊन गेला आणि दर्शन घेतलं तरीही चालेल, फक्त देवी आईची ओटी भरू नका.
आपण नवरात्रीत देवीच्या मंदिरात, वेगवेगळ्या देवी आईंच्या मंदिरात जाऊन देवी आईची ओटी भरत असतो. घरात कुलदेवीची ओटी मात्र आपण भरणं राहून जातं. आपण असा विचार करतो, जेव्हा देवी आईच्या मूळ स्थानी जाऊ तेव्हा देवी आईची ओटी भरू, ओटी भरू असं म्हणतो आणि राहून जातं. पण नऊ दिवस देवीला घटात बसवलेले असतं. चैत्र नवरात्रीत तुम्ही घट बसवा किंवा नसल बसवत तरी पण कुलदेवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. म्हणून देवी आईची आपल्याला सप्तमी अष्टमीला ओटी भरायची आहे. तुम्ही जर नवरात्रीत तुमच्या कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन ओटी भरत असाल तर हे तुमचं सौभाग्यच समजावं. तुम्हाला तसं देवी आईनं बोलावणं पाठवलेलं आहे म्हणून तुम्ही तिथपर्यंत जात आहात असंच समजायचं, सौभाग्य समजा. तुम्ही मूळ स्थानी जाऊन देवी आईची ओटी भरत असाल. आता ज्यांना नाही जमत, जाणे शक्य नसेल, तुम्ही घरात देवी आईची ओटली ओटी भरली तरीही चालेल. त्यासाठी एक काठापदराची जरीची साडी घ्यायची आहे. आता काठ असलेली साडी का घ्यायची बरं? यथाशक्ती जरीचे काठ असलेली साडी खण घेतल्यास देवीतील सात्विक लहरी आपल्या घरात वर्षभर राहतात, वास करतात. म्हणून जरीची आपल्याला खिशाला परवडेल तेवढ्या पैशांची घ्या, पण जरीची साडी आपल्या देवी आईसाठी घ्यायची आहे. जरीचा ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. खण, नारळ, तांदूळ तांदूळ अवश्य ठेवायचे आहे आणि ते खंडित नको, अखंड तांदूळ देवी आईच्या ओटीत घ्यायचे आहे. नारळाची शेंडी नारळाची शेंडी देवीकडे यावी अशा पद्धतीने नारळ साडी खणावर ठेवायचा. नारळावर वेणी गजरा अर्पण करा. खारी, खोबरं, बदाम, हळकुंड एक पुडी बाजारात मिळते ती ठेवायची, ओटीत ठेवायची. शृंगाराच्या वस्तू ओटीत ठेवायच्या. मणिमंगळसूत्र, नथ, हार, हळदी कुंकू, बांगड्या, लिपस्टिक, पावडर, नेलपेंट, काजळ, डबी, आरसा, कंगवा ज्या तुम्ही शृंगाराला वापरत असाल त्या वस्तू आपण देवी आईच्या ओटीत सुद्धा ठेवायच्या आहे. जे तुमच्याकडे जेवढ्या असतील सात शृंगाराच्या वस्तू देवी आईसाठी आणलेल्या तेवढ्या ठेवायच्या आहे. खास करून ओटीत साडी, खण, नारळ, वेणी, बांगड्या, तांदूळ, खारीक, बदामाची पुडी, गूळ, फुटाणे आणि देवीच्या ओटीत ठेवायचं म्हणजे खास करून विडा, पानाचा विडा, तांबूल अतिशय प्रिय आहे. याशिवाय तुमची ओटी अपूर्ण आहे. तुम्ही ओटीत कितीही सामान ठेवा, वस्तू ठेवा, वस्तूंना वस्तू म्हणायचं नाही. देवी आईच्या वस्तूंना म्हणजे ओटीत ज्या वस्तू ठेवतो त्यांना वस्तू नाही म्हणायचं कधी, त्यांना अलंकार म्हणतात. <coughs> त्या अलंकाराच्या वस्तू म्हणजे अलंकार ठेवा तुम्ही किती पण, पण त्यात एक पानाचा विडा ठेवायला विसरू नका. किंवा तांबूल तुम्ही घरी बनवा पानाचा विडा का किंवा बाहेरून गोड पानाचा विडा, तो पानाचा विडा या नव नवरात्री चैत्र नवरात्रीत तुम्ही देवी आईची मंदिरात भरा, घरी भरा, पण पानाचा विडा अवश्य ठेवा किंवा तांबूल तरी ठेवायचा. याशिवाय तुमची ओटी अपूर्ण आहे. देवीला विडा तांबूल अतिशय प्रिय आहे. आपण ओटीत सर्व साहित्य घेतो, अलंकार घेतो, पण पानाचा विडा तांबूल ठेवायला विसरतो, म्हणून ओटीत एक विडा अवश्य ठेवा, म्हणजे तुमची ओटी भरण्याचे सेवेचे फळ तुम्हाला मिळेल. ओटी भरताना ओटीला साहित्याला म्हणजे अलंकाराला खास करून नारळाला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि तेच हळदी कुंकू आपल्या कपाळी लावायचं. ओटीचं संपूर्ण ताट आपल्या छातीशी लावायचं. नवार्णव मंत्र जप करायचा. नाहीच आला तर ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः, नाही तर नवार्णव मंत्र जपत तुमच्या छातीशी ते ताट पकडायचं. घाई करायची नाही ओटी भरताना, कधी पण घाई करू नका, शांततेत भरा. तुमच्या कुलदेवीचा मंत्र जप करा. तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र जप असेल तो करा, नाहीतर ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः, नाहीतर नवार्णव मंत्र जप करा. आई माऊली उदो उदो बोलून ओटी छातीशी धरून आईला प्रार्थना करायची. आई तू माझ्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत आहे, माझ्याकडून माझ्या परिवाराकडून तुझ्या सेवेत चूक भूल झाली असेल क्षमा कर. आई आपल्या लेकरांवर कधीही रागवत नाही, तरी पण आपण चूकभूल मागून घ्यायची. आणि माझ्या घर परिरा परिवारावर तुझी कायम अखंड कृपा माया राहू दे. आणि ओटी हळूच आपल्या देवी आईच्या मंगल कलशाला किंवा तुम्ही घट बसवलेले असेल त्याला स्पर्श करून किंवा देवी आईच्या चरणाशी स्पर्श करून देवी समोर ठेवून द्यायची आहे ती ओटी. एक वेळा तुम्हाला जमलं सिद्ध कुंजिका स्तोत्र या दिवशी अवश्य पठण करा. तुम्ही जेव्हा ओटी भराल तेव्हा एक वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करा, नाहीतर नवार्णव मंत्राचा जप करा. ज्या दिवशी देवीला आपण निरोप देणार त्याच्या एक ते दोन दिवस आधी ओटी भरायची आहे. म्हणजे आता रामनवमीच्या आधी तुम्हाला ओटी भरायची आहे. सोळा तारखेला दुर्गाष्टमी अष्टमी आलेली आहे. सर्व महिलांनी या दिवशी ओटी आपल्या कुलदेवीची ओटी जरूर भरायची आहे. तुम्ही मंदिरात, तुमच्या घराजवळ मंदिर असेल तिथं भरली चालेल, मूळ स्थानी जाऊन भरली चालेल. सप्तमीला भरा, अष्टमीला भरा, रामनवमीला नवमीला भरू शकता तुम्ही, पण मी म्हणेल अष्टमीलाच ओटी भरून द्या आणि तुमच्या कुलदेवीचा अखंड आशीर्वाद तुमच्या घरावर राहील. देवीची ओटीचं आता काय करायचं? तुम्ही जर घरात ओटी भरली आणि मग त्या सा अलंकारांचं काय करायचं, तर ती साडी चोळी संपूर्ण ओटी तुम्ही घराच्या जवळ जे मंदिर असेल तिथं तुमच्या कुलदेवीचं नाव घेऊन तिथं देवी आईला ओटी अर्पण करून या. आणि तुम्हाला नसल तसं करायचं तर ते अलंकार तुम्ही स्वतः वापरले तरीही चालेल, ती साडी चोळी तुम्ही स्वतः वापरली तरीही चालेल. पण मी म्हणेल एखादी सवाशीण स्त्री असेल तुमच्या कुलदेवीचं नाव घेऊन तिला जरी तुम्ही दिलं मानपान तरी काहीच हरकत नाही. आणि तुम्हाला नाहीच पसंत काही तर तुम्ही एखाद्या मंदिरात ती देवी आईची ओटी तुमच्या कुलदेवीचं नाव घेऊन ती ओटी अर्पण करून या, समर्पित करा.
तुमची कुलदेवी कायम तुमच्यावर प्रसन्न राहील. तर या सोळा तारखेला अष्टमी आलेली आहे, देवी आईची मंगळवार आलेला आहे. आणखीन अष्टमीला आपल्या चैत्र नवरात्रीला आपल्या कुलदेवीची ओटी भरायला विसरू नका. गर्भवती स्त्रियांनी फक्त देवी आईला वेणी चढवा, काहीतरी गोड नैवेद्य दाखवा, ओटी मात्र तुम्ही भरू नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.